नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचे नशीब उजळले. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात होणार बंपर वाढ, तर पंधरा जुलैपर्यंत मिळणार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात आता बंपर वाढ दिसून येणार आहे, ज्याचा फायदा जवळपास एक कोटीहून अधिक कुटुंबांना होणार आहे. सरकारकडून महागाई भत्त्यात म्हणजेच डी एमध्ये चार टक्के वाढ होणार आहे आणि असे झाल्यास डी ए चौपन्न टक्क्यापर्यंत वाढेल, ज्यामुळे आता मूळ वेतनात बंपर वाढ दिसून येणार आहे. केंद्र सरकारकडून आता कोणत्याही दिवशी डी ए वाढवला जाऊ शकतो आणि ही एक मोठी भेट कर्मचाऱ्यांसाठी असणार आहे. मात्र डी ए किती टक्के वाढणार हे जाहीर करण्यात आलेले नाही. मीडिया रिपोर्टनुसार पंधरा जुलैपर्यंत डी ए वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय प्रलंबित डी ए थकबाकी बाबतही चांगली बातमी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. मोदी सरकारने डी ए चार टक्क्यांनी वाढवल्यास पगारातही बंपर वाढ होईल. कर्मचाऱ्यांचे पगार जर पन्नास हजार रुपये असल्यास चार टक्के दराने दरमहा सुमारे दोन हजार रुपयांची वाढ दिसून येईल. यामुळे आता संपूर्ण वर्षाचा हिशोब जर केला तर कर्मचाऱ्यांना चोवीस हजार रुपयाचा नफा दिसून येईल. वाढलेल्या पगाराचा फायदा एक कोटीहून अधिक कुटुंबांना होण्याची शक्यता आहे. यापूर्वी सरकारने डी एमध्ये चार टक्के वाढ केली होती. आता डी ए वाढल्यास त्यांचे दर एक जुलैपासून नव्याने लागू होणार आहे. अठरा महिन्याच्या प्रलंबित डी ए थकबाकीवर केंद्र सरकार भेट देऊ शकते. सरकार आता अठरा महिन्यांची थकीत डी एची थकबाकीही देऊ शकते अशी चर्चा आहे आणि तसे झाल्यास कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना दोन लाखाहून अधिक रक्कम मिळण्याची शक्यता आहे. कोरोनाच्या काळात एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीसला सरकारने डी ए थकबाकीचे पैसे दिले नाही. तेव्हापासून कर्मचारी सातत्याने याची मागणी करत आहे. आता ती मंजूर होऊ शकते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.